साहेब कधी शब्दात मांडता आलं नाही, पण मनात तुमचं एक अढळ स्थान आहे. तुमच्यासोबत ही राजकारणाची वाट चालताना मला अस्तित्व मिळालं, याचंच मला अत्यंतिक समाधान आहे. राजकीय सारीपाटावर मी तसा लहान, तुम्ही दाखवला विश्वास मात्र मोठा. म्हणूनच तुम्ही दिलेल्या जबाबदाऱ्या निभावण्यात ऊर भरून अभिमान आहे. तुमची निष्ठा, तुमचे नियोजन, तुमची जिद्द, तुमचीच प्रेरणा, तुमचंच सगळं माझ्या जगण्याचा गाभा आहे. म्हणूनच साहेब, तुमच्या जन्मदिनी फक्त एवढंच सांगावंसं वाटतं, माझ्या प्रत्येक श्वासाचा ओंकार तुम्ही आहात, माझ्या महत्वाकांक्षी आशेचा उषाकाल तुम्ही आहात. वाटते मला तुम्ही असेच माझे बनून राहावे आणि तुमच्या मागून मी तुमची सावली बनून चालावे. साहेब, वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
शिवशाहू विचारांचे वारसदार, कोल्हापूर जिल्हा इंडिया आघाडीचे नेते, काँग्रेस विधान परिषदेचे गटनेते, महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
शुभेच्छुक विद्याधर गुरबे, सरचिटणीस, कोल्हापूर जिल्हा काँग्रेस.
शिवशाहू विचारांचे वारसदार, कोल्हापूर जिल्हा इंडिया आघाडीचे नेते, काँग्रेस विधान परिषदेचे गटनेते, महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
शुभेच्छुक विद्याधर गुरबे, सरचिटणीस, कोल्हापूर जिल्हा काँग्रेस.
शिवशाहू विचारांचे वारसदार, कोल्हापूर जिल्हा इंडिया आघाडीचे नेते, काँग्रेस विधान परिषदेचे गटनेते, महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
शुभेच्छुक विद्याधर गुरबे, सरचिटणीस, कोल्हापूर जिल्हा काँग्रेस.